संविधान शिल्पकार विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचा आज महापरिनिर्वाण दिवस. आजच या जगामध्ये शोषितांच्या, पीडितांच्या, दलितांच्या, बहुजनांच्यावर प्रचंड एक शोककळा आणि दुःखाचं सावट होतं. ज्या महामानवाने हजारो वर्षापूर्वीची जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था, धर्मव्यवस्था ही संपुष्टात आणण्याचं काम केलं आणि माणूस म्हणून जगण्याचा आम्हा बहुजनांना अधिकार दिला, त्या महामानवाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून आज आम्ही या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं इथे आलो. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही आहे, तोपर्यंत या देशामध्ये संविधान आहे, तोपर्यंत या देशामध्ये हुकुमशाही येणार नाही. कारण भारताचं संविधान हे या बहुजनांचं सुरक्षा कवच आहे असे मी मानतो आणि हे सुरक्षा कवच बाबासाहेबांनी दिलं आहे. त्या महामानवाच्या चरणी वंदन करून शक्ती मिळते. आजचा आज त्यांच्या या दिवसाच्या निमित्ताने या पावनस्थळी आल्यानंतर एक ऊर्जा मिळते आणि लढण्याचं बळ मिळतं. त्यामुळेच आज अभिवादनाला आम्ही आलो.
हो, हापूस आंब्यावर आता गुजरातने दावा केलाय. वर्ल्ड म्हणजे कोकणच्या हापूसला वडचाल हापूससाठी त्यांनी अ, मानांकनासाठी अर्ज केलाय.
मानांकन, भौगोलिक मानांकन.
नाही, सगळं करतील ना. म्हणजे जर चेतक घोड्याची आई गुजरातची असू शकते तर मग हापूस आंबा का असू शकत नाही? मुंबई उद्या गुजरातचं राज्य झालेलं तुम्हाला दिसेल. त्याची ती सुरुवात आहे, हळूहळू फळावरून गडावर जाणं. आणि हे गड सुद्धा गुजरातच्याच वेळेस झालेले होते, महाराजांनी बांधलेले असे म्हणतील. त्याला आता राजे आहेत ते ते काही बोलू शकतात. सध्या सेवक कुठे आहेत? राजे आहेत. राजा बोले दल हले, राजांच्या मुखातून जे निघेल ते सत्य. त्यामुळे आपण असं म्हणू, गुजरातनी सर्व केलंय, या देशाला स्वातंत्र्य गुजरातने दिलं, ह्या देशाला उभं गुजरातने केलं, सर्व गुजरातचंच वैभव आहे, त्यामुळे आपण जगतो आहोत असं म्हणायला हरकत नाही.
सोमवारपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे.
मुंबई मुंबई मुंबई
काय विषय राहणार, विरुद्ध कशा प्रकारे रणनीती आहे?
खूप विषय आहेत, विषय प्रचंड मोठे आहेत आणि खरं तर काल पण मी बोललो, पुन्हा पण बोलतो आहे. बघा, विदर्भामध्ये मागच्या अधिवेशनापासून आजच्या अधिवेशनापर्यंत या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये पंच्याहत्तर लोकांचा बळी गेला. वाघाचे हल्ले रोज होत आहेत आणि माणसं मरत आहेत.
जंगल शाप की वरदान असं म्हणायचं पाहिजे, अशी म्हणायची पाहिजे. आणि आम्ही वनाचं संरक्षण करताना, आम्ही पर्यावरणाचं संतुलन राखताना आमचा जीव जात असेल तर सरकार काय झोपी गेला काय? हे एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. विदर्भातील अनेक महत्त्वाच्या विषयामध्ये रस्त्यांची हालत कसं झाली आहे. विदर्भातील कायदा सुव्यवस्था फार मोठ्या प्रमाणात आता कॉलेजेसमध्ये, शाळेमध्ये ड्रग्सचं हब हिंदुस्थान झालं आहे आणि ते नागपूर पण झालं आहे आणि मुंबई पण झालेलं आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन नागपूर विदर्भातून नोकरीच्या शोधात मुलं खूप पलायन करतायत. काय इथे रोजगार उपलब्ध झाला नाही, यांचं अपयश आहे का सरकारचं? अजूनही जर हैदराबाद बेंगलोरला शो-, नोकरीच्या शोधात पोरांना भटकावं लागत असेल आणि नोकरी शो-, शोधत असतील मुंबई, पुणे आणि इकडे, तर विदर्भामधले सगळं सत्ता असून त्याचा उपयोग विदर्भातल्या जनतेला आहे का, तरुणांना आहे का? विदर्भात आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत आहेत शेतकऱ्यांच्या. कायदा सुव्यवस्थेचा जर विषय आहे, घोटाळे खूप आहेत, जमिनीचे व्यवहार खूप मोठे झालेले आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगितलं की सरकारचं कंट्रोलच राहिलं नाही आता कुठल्याही गोष्टीवर. सगळे सुसाट झालेले आहेत, सैराट झालेले आहेत आणि सैराटपणे हे सरकार काम करतंय. त्यामुळे विषय आत्ता सगळे सांगण्यापेक्षा अधिवेशन सात दिवसाचं आहे, फार तर वर्किंग डेज आम्हाला पाच दिवस मिळतील अशी अपेक्षा आहे. त्या दिवशी जे जे मुद्दे महत्त्वाचे आहेत ते ते सगळे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करू. आता निरडावलेल्या सरकारला उत्तरच देण्याची अपेक्षा नसेल तर मांडण्याचा प्रयत्न करू, जनतेला सांगू, जनतेपर्यंत पोहोचवू. आणि राज्य कर्जबाजारी झालंय, उद्ध्वस्त झालंय राज्य. काय आता पूर्वी हे राज्य म्हणजे पूर्वी शेतकऱ्यांचं राज्य होतं, कृषीप्रधान राज्य म्हणत होतो आम्ही याला, देशाला म्हणत होतो, राज्याला पण म्हणत होतो. आता हे गुंडांचं राज्य झालेलं आहे महाराष्ट्र म्हणजे. आणि लाडका कॉन्ट्रॅक्टर हे नवीन संकल्पना आली आहे. ठेकेदारांना एक लाख सदुसष्ट हजार कोटीची कामं बिना टेंडर नाही, टेंडर काय नॉमिनल ॲटफारमध्ये ही सगळी कामं वाटली गेलीत आणि त्यातून वीस टक्के कमिशन खोरी झाली. वीस टक्क्याची कमिशन खोरी, पैसे किती होतात मोजा. उद्या तेच आहे, त्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा तसंच करणार, त्यातून सुद्धा मलिदा खाण्यासाठी फुगवून दिला आहे त्याचं बजेट. सगळी आपली माणसं नेमून पैसे वसूल करणं, पैसे जमा करणं, त्यातून पुन्हा निवडणुका जिंकणं. त्या त्र्यंबकेश्वरमध्ये एका मताला पन्नास हजार मोजले गेलेत भाजपनी. एका मतासाठी पन्नास हजार जर मत मतासाठी भारतीय जनता पक्ष देत असेल तर हा देश किती लुटून खाला आहे याचं ते उदाहरण आहे. सत्ता मिळवण्यासाठी वाटेल त्या स्तराला जायचं आणि तिथून पुन्हा सत्ता मिळवायची आणि पुन्हा पैसे लाटायचे आणि देश लुटून खिळखिळा करायचं. सामाजिक पूर्णतः व्यवस्था बिघडून टाकली आहे. काय आहे, त्यांच्याकडे दुसरे मुद्दे नाही. हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद हे असं वाटून संविधानाला संपवण्याचं षडयंत्र या सगळ्या मागे आहे. पण ते बाबासाहेबांचं संविधान आहे आणि बाबासाहेबांचे लेकरं जिवंत आहेत तोपर्यंत कोणाची अवकात नाही की त्याला धक्का लावू शकतील किंवा पुढे संपवण्याची कोणी हिंमत करणार नाही.
भाऊ, अ, मुंबईमध्ये भाजपचा महापौर झाला तर सर्वांचं कॉलर टाईट होईल असं मंगलप्रभात लोढा म्हटले. अप्रत्यक्षपणे शिवसेनेचा नाही तर भाजपनं महापौर पदावर दावा केलेला आहे.
नाही, आता सगळ्याच पदावर हे काय आहे, आता दोन्ही पक्ष म्हणजे त्यांच्या ताटाखालची मांजरं आहे. ते म्हणतील त्या पद्धतीने हे दोन्ही पक्ष वागतील. त्यांच्या सहयोगी पक्षांची अवस्था काय करून ठेवली आहे, भिगी बिल्ली अशी त्याची अवस्था आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष म्हणजे अनभिज्ञ सम्राट झाले आहेत ते, त्यांना आता कोण थांबवू शकत नाही. त्यांना जनता रस्त्यावर उतरून त्या दिवशी पाहू आता काय अति तिथं माती होणार आहे, ते अति चाललेलं आहे. आणि मुंबईचं महापौर काय, मुंबईचं महापौरावर त्यांना बसवायचंच आहे, ह्यांचा आदेश नाही आहे, ते वरूनच आदेश आहे. कारण मुंबईच्या सगळ्या जगातील देशातील फायनान्शियल कॅपिटल मुंबई आहे. जागेची किंमत दीड लाख रुपये स्क्वेअर फीट आहे आणि अशा वेळेस मुंबई सोडून त्यांना कसं परवडणार आहे. त्यामुळे त्यांच्या आका जे दिल्लीत आहेत त्या आकांचा सगळा आदेश आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईचा महापौर भाजपचा करायचा.
भाऊ, जामखेडमध्ये एका नृत्य.
हो, हिंदू स्मारकाची पाहणी अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. या यावर्षी त्याचा बाबासाहेब आंबेडकर.